असं कुठलं गाव नाही तिथं या दोघांचं नाव नाही. असा पड्याल उजवीला बकासूर आणि डावीला.
नमस्कार प्रेक्षकांनो, अवघ्या काही दिवसावर बैलगाडा शर्यत येऊन ठेपलेली आहे. आपल्या समेत बैलगाडा शर्यतीचे मुख्य आयोजक गणेशजी बनकर आपल्या समेत जोडले. गणेश बनकर, आपलं स्वागत असेल.
नमस्कार.
पिंपळगावमध्ये गेल्या काही दिवसापूर्वी क्रिकेटच्या टुर्नामेंट यशस्वीरित्या पार पडल्यानंतर आता 22 तारखेला संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या टुर्नामेंटकडे केंद्रित झालेलं आहे. पिंपळगाव बसवंतच्या निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंतच्या जोपड रोडच्या परिसरात युवा हिंदकेसरी मैदानावर ज्या स्पर्धांचं आयोजन करायचे, गणेश जी, आपल्याला पहिला प्रश्न आमचा असा असेल की संपूर्ण प्रेक्षकांना जाणून घ्यायचे कशा प्रकारचं सर्व संपूर्ण या स्पर्धेचं आयोजन नियोजन असणार आहे.
मुळात 3 फेऱ्यांचं मैदान या ठिकाणी असणार आहे. 1000 फुटाची एक फाटी असणार आहे. एक 16 फुटाची फाटी, तिची रुंदी 16 फूट असेल आणि त्याची लांबी 1000 फुटापर्यंत त्या ठिकाणी बैलांना पळण्याच्या दृष्टिकोनातून आपण केलेली आहे. आणि एक आगळ्या प्रकारचं मैदान आपण उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठं मैदान म्हणून त्या ठिकाणी आपण त्याच्याकडे बघतोय. आणि मला खात्री आहे की येत्या 22 तारखेला 500 पेक्षा अधिकच्या गाड्या या मैदानावर उतरतील आणि युवा हिंदकेसरी च्या या स्पर्धेमध्ये महाराष्ट्रामध्ये याचं नावलौकिक होईल अशा प्रकारची स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे 400 ते 500 गाड्या आपल्याकडे येणार आहे, बरोबर? साधारणतः 12 लाईन तुम्ही करणार आहे.
12.
परंतु सर्वच प्रकारचे बैल हे ट्रेन नसतात. काही बैलगाड्या किंवा बैल जे आपण म्हणतो जे बिथरणार आहे, मग अनेक प्रेक्षकांचा इकडे असणार आहे, तर त्यांची सुरक्षता या संदर्भात आपण कसं नियोजन केलं?
अतिशय चांगला प्रश्न तुम्ही विचारला. आपण त्या प्रेक्षकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं दोन्ही बाजूला 1000 फूट आपण बॅरिकेड्स टाकणार आहे. म्हणजे साधारणतः एक 4 फुटाच्या उंचीपर्यंत जर बॅरिकेड असणार, त्या बॅरिकेडच्या पुढे एकही माणूस आपला तिकडे येणार नाही, एकही प्रेक्षकाची दुखापत होणार नाही. ती सगळी खबरदारी आपण सगळ्या आपल्या आयोजन समितीने त्या ठिकाणी घेतलेली, त्याच्या कोणालाही दुखापत तिथे होणार नाही. आणि आतमधल्या बाजून सगळे आपले व्हॉलेंटिअर त्या ठिकाणी उभे राहतील, आयोजन समिती सगळी त्या ठिकाणी उभं राहील, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारच्या प्रेक्षकांना अडचण होणार नाही याची दक्षता आपण त्या ठिकाणी भाऊ घेतलेली आहे.
आपण पहिल्या ज्यावेळेस आदरणीय दिलीप काकांनी या संपूर्ण कार्यक्रमाचं उद्घाटन केलं गेल्या काही दिवसापूर्वी, त्यावेळेस आम्ही तुमच्याशी मुलाखत घेतल्यानंतर तुम्ही असं काही जाहीर केलं होतं की बकासूर या बैलाला देखील येणार आहे, सोन्या बैल असेल, असे वेगवेगळ्या प्रकारचे बैल येणार आहे. अशा काही लोकांची, त्यांची टीम, संघ मालक यांच्याशी आपलं काही बोलणं, वार्ता काही झाली?
महाराष्ट्रातील सर्वात नामांकित असणारे जे बैल आहेत, मग त्यामध्ये प्रामुख्याने बकासूर असेल, मोठा सोन्या असेल, मथुर असेल, लक्ष्य असेल, किंबहुना चिमण्या असेल, अशा विविध जे जे नामांकित बैल असले सगळे तुम्हाला 22 तारखेला आपल्या या मैदानावरती दिसतील. सगळ्यांशी आपलं बोलणं झालेलं आहे, ते स्वतःही आतुर आहे आपल्या या मैदानावरती येण्यासाठी.
साधारणतः तुम्ही सांगितलं की आपण एकदा एक फेरफटका मारू एक लाईव्ह स्वरूपामध्ये, कसं असेल स्वरूप या ग्राउंडचं, म्हणजे साधारणतः हा किती
जागा आपण लेवल करून घेतलेली आहे, रोलिंग कालपासून चालू आहे. 16 फुटाची एक याच्यामध्ये तास घालून एक 16 फुटाचा एक जागा आपण नेमणार आहे, त्या फाटीतून एक गाडी पळेल, अशा प्रकारच्या 10 फाट्या आपण त्या ठिकाणी केलेल्या आहे. समजा 500 गाड्या जर आपल्याकडे उतरल्या तर निश्चित आपण एका वेळेस 10 बैलगाड्या सोडण्याचं नियोजन आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. 500 पेक्षा जास्त असेल तर आपण 12चं नियोजन आता करून ठेवलेलं आहे, तर 12च्या 12 आपल्याला सोडता येईल. पण जनरली आपण असं बघतो की ज्या कड्याच्या फाटीला जर बैल गाड्या लागला तर त्या ठिकाणी प्रेक्षक असतात, ते ओरडतात, त्याच्यातून बैल थोडं बिथरून जाण्याची शक्यता, त्याच्यामुळे आपण एक फाटी सोडून इकडनं एक फाटी सोडणार, इकडनं एक फाटी सोडणार, अशा 10 फाट्यांमध्ये त्या ठिकाणी आपण गाड्या सोडणार आहे. आणि निश्चित इथून 1000 फुटाची ती फाटी असणार. आपण बघता इतकं भव्य दिव्य प्रकारचं स्वरूप आपण या ठिकाणी दिले, अतिशय क्लिअर आणि एक टेबल टॉप असणारा असं ग्राउंड आपण तयार या ठिकाणी केलेलं आहे.
एकंदरीतच आता विषय आपण सुरक्षेच्या बाबतीत सांगितला, लोकांचा सांगितला, असे काही डॉक्टर्स वगैरे यांचं काही पथक देखील आपण ठेवणार आहेत की बैलाच्या काही समजा पळताना काही इजा झाली किंवा एखाद्या एवढ्या उन्हाच्या प्रहारामध्ये एखाद्या मनुष्याला देखील काही समजा उन्हाचा उष्माघात वगैरे हे जर प्रकार झाले त्याची सुरक्षता म्हणून आपण काय उपाययोजना केली?
आपण दोन्ही वेटरनरी डॉक्टरांसाठी एक सेपरेट पेंडल त्या ठिकाणी लावलेला आहे. शासनाचे डॉक्टर त्या ठिकाणी उपलब्ध राहणार आहेत, आपले खाजगी वेटरनरी डॉक्टर ते या ठिकाणी उपलब्ध राहणार आहे. आणि दुसरं फर्स्ट एड बॉक्सचं किट घेऊन आपले धन्वंतरीची संपूर्ण टीम, डॉक्टर महेश भूपांडे यांची संपूर्ण टीम या ठिकाणी ते दिवसभर काही छोटे मोठे काही अपघात दुर्दैवाने होऊ नये, समजा जर झाले तर त्याही दृष्टिकोनात खबरदारी म्हणून आपण सगळे ते उपाययोजना या ठिकाणी केलेल्या आहेत. अँब्युलन्स आपल्या उभ्या राहणार आहे, वेटरनरीसाठी वेगळी अँब्युलन्स ती उभी राहणार आहे, आपल्या 2 अँब्युलन्स उभ्या राहणार आहे. शासनाकडनं जी जी मदत लागेल ते निश्चित आपण काकांच्या माध्यमातून या ठिकाणी घेणार आहोत.
एकंदरीत तुम्ही 1000 फुटाचं जे अंतर सांगितलं ते सर्व शासकीय नियमाप्रमाणे किंवा बैलगाड्यांचे जे काहीतरी नियमावली असते त्या नियमाप्रमाणे आपण ती सर्व केलेली आहे का?
हो, बर, सगळं जे काही अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जे जे नियमावली आपल्याला बांधून दिलेली त्याला अधीन राहूनच आपण सगळं ते करतोय. 1000 फुटाची पाटी ही त्यांच्या नियमाप्रमाणे 16 फुटाची, 16 फुटावर तास पडला की ती साधारण 14 फुटावर येईल. 14 फुटामध्ये ते तो गाडा पळणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या अखिल भारतीय बैलगाडी संघटना आणि शासनाने प्रमाणित केलेल्या प्रमाणेच आपण सगळ्या त्याविषयी करणार आहोत.
एकंदरीत गणेशजी, आता विशेष म्हणजे आपण एक परिपूर्ण नेत्र म्हणून आपल्याकडे नेतृत्व म्हणून सगळे लोक बघतात, ते क्रिकेटचा टुर्नामेंट यशस्वीरित्या पार पडला, सामाजिक धार्मिक कार्यात आपण अग्रेसर आहातच. आता शेती हा एक वेगळा विषय आणि बऱ्याच लोकांना माहित नसेल, फायनल पॉईंटच्या माध्यमातून सांगतो की गणेश बनकर राजकारण समाजकारण करता करता एक यशस्वी शेतकरी देखील हा त्यांचा पायंडा त्यांच्या कुटुंबापासून त्यांना मिळालेला आहे, एक वारसा मिळालेला आहे. गणेशजी, हा बैलगाडा शर्यतीचा हा जो विषय होता हा आपल्या डोक्यात कसा आला आणि कुठून आला?
मुळात उत्तर महाराष्ट्रामध्ये याचं फार मोठ्या प्रमाणात बैलगाडा शर्यती त्या ठिकाणी होत नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये बैलगाड्यांची शर्यती त्या ठिकाणी व्हायच्या. आणि माझ्या मनामध्ये कायम खंत असायची की तालुक्यामध्ये इतके मोठे मोठे लोक राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये आहेत, पण कोणी या विषयाकडे बघितलं नाही, किंबहुना हा विषय दुर्लक्षित आपल्या तालुक्यामध्ये होता. माझ्या या काही शेतकरी मित्रांशी जोडल्या गेल्याच्या नंतर, त्यांची चर्चा केल्याच्या नंतर, त्यांची आत्मीयता हे बघितल्याच्या नंतर मला असं जाणवलं की आपण निश्चित या विषयामध्ये गेलं पाहिजे. आणि माझ्या काही तरुण सहकाऱ्यांनी मला इन्सिस्ट केलं की तू हा विषय हाती घे आणि केल. आपण फक्त एक महिनाभरापूर्वी याची फक्त एक घोषणा केली आणि अतिशय चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स आपल्याला आला. आणि शेवटी माझ्या शेतकऱ्यांचा खेळ या, माझ्या शेतकऱ्यांना कुठेतरी व्यासपीठ उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थानं हा रांगडी खेळ आपण तो आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या सगळ्या महाराष्ट्रातील तमाम प्रेक्षकांना आपल्याला बघायला मिळणार आहे.
आणि एकंदरीत आता अगदी महत्वाच्या अंतिम टप्प्यात आपण मुलाखती देतोय की आता काय आपल्या डोक्यात आपण कशा प्रकारे बालगोपाल असतील, तरुण असतील, ज्येष्ठ असतील, विशेष करून काही महिला भगिनी यांना देखील आवड आहे आणि आपले सर्व मायबाप शेतकरी यांना आपण काय कसं आव्हान करणार या स्पर्धेच्या माध्यमातून, कसं आमंत्रित करणार?
पहिले तर महिलांसाठी आपण स्वतंत्र व्यवस्था बसण्याची त्या ठिकाणी केलेली आहे. ज्येष्ठ लोकांसाठी पण आपण स्वतंत्र पॅन्डल त्या ठिकाणी टाकणार आहे. बाकी माझे जे तरुण सहकारी ते एक जागी बसणारच नाही, ते प्रत्येक जण या संबंध ग्राउंड मध्ये फिरत असणार आहे. सगळे आपण दोन्ही बाजूला पॅन्डल टाकून, आता ऊन तसं कमी झालेलं आहे, आपण तो निर्णय 2 दिवस अगोदर घेणार आहे. समजा ऊन जर नसलं आपण पॅन्डल टाकणार नाही तर आपण पॅन्डल पूर्ण 700 1400 फूट आपण पूर्ण पॅन्डल टाकण्याची व्यवस्था केली, जेणेकरून आपल्या लोकांना उन्हात राहण्याची वेळ येऊ नये या दृष्टिकोनातून आपलं सगळं नियोजन त्या ठिकाणी आहे.
यदा कदाचित तुम्हाला एक महत्वाचा प्रश्न आहे की निसर्ग आहे, नियती, जर पाऊस अवकाळी पाऊस जर मधीच स्पर्धेत आला तर त्यावर आपण उपाययोजना ठोस काय करणार किंवा काय मग स्पर्धेचं स्वरूप काही बदलणार वगैरे असं काही?
नाही, आता काय जर त्या दिवशी जर पाऊस पडला तर त्या दिवशी आपल्याकडं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे विलासदादा देशमुख पैलवान स्वतः उपस्थित राहणार आहे. संघटनेने जो निर्णय आपल्याला देतील तो निर्णय निश्चित आयोजन समितीचा प्रमुख म्हणून ती माझी जबाबदारी आहे, ते जो निर्णय देतील तो मान्य आपल्याला करून आपण त्या पद्धतीने पुढे जाऊ.
काही राजकीय मंडळी वगैरे यांचं काही त्यांचं काही?
सन्मान्य दिलीप काकांनी आपले कृषी मंत्री सन्मान्य कोकाटे साहेबांशी बोलणं झालेलं आहे, ते या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहे. आपले अन्न व नागरी पुरवठा मंत्री सन्मान्य झिरवळ साहेबांशी बोलणं त्या ठिकाणी झालेलं आहे, ते या कार्यक्रमाला येणार आहे. पार्थदादा पवारांशी बोलणं चालू आहे, त्यांचाही आज किंवा उद्यामध्ये आपल्याला काय परिस्थिती काय स्टेटस आहे ते सांगणार आहे, ते या कार्यक्रमाला येणार आहे. येण्यासाठी सुनील अण्णा शेळके आमदार ते या कार्यक्रमाला येणार. येण्यासाठी खूप लोक इच्छुक आहे, पण आल्याच्या नंतर आपल्याला ते नियोजन करण्याच्या दृष्टिकोनातून तितका वेळ मिळाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न चालू आहे.
निश्चित आपल्या समेत गणेशजी बनकर जोडले गेले होते, बैलगाडी शर्यतीचे मुख्य आयोजक होते. आपले प्रेक्षकांच्या माध्यमातून जे फायनल पॉईंट या चॅनलला जे प्रश्न उपस्थित झाले होते, कशा प्रकारची सुरक्षता असणार आहे, कशा प्रकारे नियोजन असणार आहे, किती फुटाची पाटी असणार आहे, त्याचप्रमाणे बॅरिकेड्स किती लांब असणार आहे, महिला भगिनी असतील, पुरुष असतील, ज्येष्ठ तरुण असतील यांची सुरक्षेची व्यवस्था काय, त्याचप्रमाणे बैलगाडी शर्यतीच्या दरम्यान एखादा बैल हा घायल जखमी झाला किंवा एखादा व्यक्ती याला उन्हाचा उष्माघात वगैरे झाला, तर याचं सर्व नियोजन गणेश बनकर आणि त्यांच्या सर्व टीमने डॉक्टरची टीम असेल, अँब्युलन्स असतील, सगळी पाण्याची व्यवस्था असेल, सर्व काही केलं आहे. आणि एक कृतिशील कार्यतत्परता त्यांच्या सगळ्या बोलण्यातून दिसते. आणि सातत्याने गेल्या आम्ही 4-5 दिवसापासून या ग्राउंडवरून आम्ही देखील अभ्यास करतो. गणेश बनकर सकाळ, दुपार, संध्याकाळ या ग्राउंडवर चक्कर मारते. आपण एकदा ग्राउंडचं स्वरूप बघू शकता, किती दिव्य स्वरूपाचं स्वरूप त्यांनी बनवलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं की जे मुख्यत्वे करून मला तुम्हाला दाखवायचे, जे इलेक्ट्रिकचे पोल्स आहेत ते देखील अतिशय लांब अंतरावर जी पाटी पडलेली त्याच्यापासून जवळजवळ 500-700 मीटरच्या अंतरावरती आहे. त्यामुळे कुठलंही अतिक्रमण या स्पर्धेच्या मध्ये नसणार आहे. गणेश बनकर जे असतील आणि त्यांची सर्व टीम असेल, यांनी अतिशय सखोल अभ्यास केला. सन्माननीय आमदार दिलीप काका बनकर यांचं मार्गदर्शन त्यांना वेळोवेळी लाभत आहे. आणि आपण बघू शकता भव्य दिव्य स्वरूपाची कुठलीही इथं पार्किंग नाही, कुठलाही प्रवाह गाड्यांचा नाही, कुठलाही ओघ नाही. त्यामुळे ह्या टुर्नामेंटकडे, ह्या स्पर्धेकडे आता शेतकऱ्यांबरोबर अनेक संपूर्ण वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांचं लक्ष केंद्रित झालेलं आहे. आणि निश्चित गणेशजी बनकर आणि त्यांच्या सर्व टीमच्या वतीने आणि आमच्या फायनल पॉईंटच्या वतीने आम्ही आपल्या सर्वांना अतिशय नम्रपणे आवाहन करतो की 22 तारखेला तुम्ही शेतकरी राजाचा हा थरारा बघायला, मातीशी घट्ट नाळ असलेला हा खेळ आहे. आपली संस्कृती जपण्याचा एक प्रामाणिक उद्देश गणेशजी असतील आणि त्यांचे सर्व सहकार्य करीत असतील तर आपण त्यांना या सर्व शुभ कार्याला शुभमय शुभेच्छा देऊ. गणेशजी, तुम्ही आमच्या समोर जोडले गेले, आपले विशेष आभार. आणि निश्चित आपण भविष्यात शेतकरी असेल त्या अनुषंगाने जे चांगले चांगले उपक्रम करत असाल तर ते असेच करीत राहा, ही आमची तुम्हाला शुभेच्छा, सदिच्छा. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.